वैजापूर अभिजात मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी शैलेंद्र खैरमोडे, सचिव अशोक बोराडे तर कार्याध्यक्षपदी किरण राजपूत यांची निवड. वैजापूर अभिजात मराठी पत्रकार संघाच्या दर्पणदिनी झालेल्या बैठकीमध्ये अध्यक्षपदी एम सी एन न्यूजचे तालुका प्रतिनिधी शैलेंद्र खैरमोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर सचिवपदी अशोक बोराडे तर कार्याध्यक्षपदी किरण राजपूत यांची निवड करण्यात आली आहे. दर्पण दिनानिमित्त वैजापूर नगर परिषदेच्या फुले शाहू आंबेडकर सभागृहात झालेल्या बैठकीमध्ये अभिजात मराठी पत्रकार संघाची निवड करण्यात आली. सुरुवातीलाच दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्तानं अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार धोंडीराम सिंह राजपूत, दामोदर परीख आणि समीर लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या दोन हजार पंचवीस सव्वीस साठीच्या कार्यकारिणी निवडीत शहरी ग्रामीण अशा दोनही भागातील पत्रकारांना समाविष्ट करण्यात येऊन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यामध्ये शैलेंद्र खैरमोडे अध्यक्ष, अशोक बोराडे सचिव, संजय पगारे सहसचिव, किरण राजपूत कार्याध्यक्ष, कमलाकर रासने, विजय त्रिभुवन, रियाजुद्दीन शेख उपाध्यक्ष, विलास म्हस्के कोषाध्यक्ष, विशाल त्रिभुवन प्रसिद्धी प्रमुख, जीवन पठारे जिल्हा प्रतिनिधी, सल्लागार सदस्य प्रशांत त्रिभुवन, सुनील त्रिभुवन, दीपक थोरे, समीर लोंढे, मकरंद कुलकर्णी, किशोर साळुंके, काकासाहेब लव्हाळे, शांताराम मगर, गोरख पवार, काकासाहेब पडवळ, गौरव धामणे, ज्योती हंगे, भारती कदम आदींची उपस्थिती होती. यावेळी नवनिर्वाचित कार्यकारिणीचा जिल्हा बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश राजपूत, मर्चंट बँकेचे माजी चेअरमन विशाल संचेती, डॉक्टर हेडगेवार, नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन प्रशांत कंगले, डॉक्टर जे के जाधव, गौरव दोंडे, आमेर अली, पारस घाटे, सचिन वाणी, श्रीकांत साळुंके, कपिल खैरे, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव पडवळ यांनी सत्कार केला.